भारताच्या दौऱ्यावर असलेले इस्रायलचे परराष्ट्र व्यवहार मंत्री गिदोन सार आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यामध्ये काल नवी दिल्लीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. भारतीय इस्रायल दरम्यानचे विविध क्षेत्रातले संबंध अधिक दृढ करण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चाही झाली. विशेष करून सर्व प्रकारच्या दहशतवादाविषयी शून्य सहिष्णुता दाखवत त्यांचा संयुक्त प्रतिकार करण्यासाठी या बैठकीमध्ये सहमती झाल्याचं जयशंकर यांनी म्हटलं आहे. यावेळेस गिदोन सार यांनी गाझा शांतता कराराबद्दल इस्रायलची मतं मांडली. याशिवाय कृषी, पर्यटन, वित्त, व्यवसाय अशा विविध विषयांवर चर्चाही झाली. सेमीकंडक्टर आणि सायबर या विषयांमध्ये परस्पर सहकार्य अधिक दृढ करण्यावरही यावेळेस चर्चा झाली. दरम्यान भारत इस्रायल यांच्यात काल संरक्षण क्षेत्राच्या सतराव्या संयुक्त कृतीदल बैठकीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि संयुक्त निर्मिती क्षेत्रासाठीचा सामंजस्य करारही करण्यात आला.